भगवान बिरसा मुंडा जयंती चनाखा खैरी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. पांढरकवडा प्रतिनिधी सुनील गेडाम. नमस्कार, मी भाग्यश्री Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पंधरा नोव्हेंबरला चनाखा खैरी येथे भगवान बिरसा मुंडा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आले. त्यावेळेस प्रमुख उपस्थितीमध्ये खालील प्र प्रकारे नागरिक या उत्साहात आयोजन करून सहभागी झाले होते. आयोजन मंडळ खालीलप्रमाणे: अध्यक्ष दीपक कनाके, उपाध्यक्ष लक्ष्मण गेडाम, कोषाध्यक्ष पुनाजी मडावी, सचिव सचिव सुभाष मडावी, मार्गदर्शक संतोष मडावी, शंकर वाघाडे, पोलीस पाटील प्रवीण सिडाम, प्रमुख पाहुणे नागारेड्डी तोटावार, गावातील सर्व नागरिक. कार्यक्रमाचे आयोजन वर्ष पहिले कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली. तसेच बारा वाजता रॅली निघाली. तसे तसेच आपण बघूया काही रॅलीचे छायांकन प्रतिनिधी सुनील गेडाम यांचेसह. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. Maharashtra news twenty four live बघत रहा. नमस्कार.